पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे काल एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये निलेश शाहू नावाचा आरोपी आहे. त्यांनी आपल्या गोडाऊनमध्ये स्वतःचं त्याचं बालाजीचं तेल विक्रीचं ट्रेडमार्क आहे स्वतःचं. बालाजीचं असताना सुद्धा त्यांनी काही फॉर्च्युनर कंपनी आणि किंग्स कंपनी याचे स्टिकर लावून मार्केटमध्ये त्याचा विकण्याचा प्रयत्न करीत असताना आम्ही त्याला पकडलेला होता आणि त्याच्यावर कारवाई करण्यात आली कॉपीराईट ॲक्टनुसार 420 आणि ट्रेडमार्क नुसार. त्यांनी हा केव्हापासूनचा व्यवसाय करत होता, अजून माल त्यांनी मार्केटमध्ये विकला का, कुठून घेतलेला, याबाबत अधिक तपास आमच्या इथे PSI Ramteke करीत आहे आणि अधिक माहिती भेटल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
किती लाखाचा माल आहे सर?
साधारणतः 2.75 लाखाचा माल त्याच्यामध्ये मिळालेला आहे. म्हणजे जे डब्बे जे भेटलेले होते ते साधारणतः 2.75 लाखाचा माल आहे.
किती वर्षापासून करत होता ते करतोय तो?
आता माहिती तर अशी मिळालेली आहे की आपल्याला 2 महिन्यापासून तो करत होता. करत होता म्हणजे त्याचा ऑलरेडीचा व्यवसाय हा 2-3 वर्षापासूनचा होता त्याचा, त्याच्या ट्रेडमार्कचा बालाजीचा. परंतु त्याच्यावर फॉर्च्युनरचं आणि किंग्सचे हे लेबल असलेले स्टिकर घेऊन आणि तो त्या डब्याला लावून देऊन, थोडी त्याची किंमत उची आहे मार्केटमध्ये, त्यामुळे तो त्याचा गैरफायदा घेत होता. त्यावरून आपण कॉपीराईट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
अच्छा, पण यांचं जे तुम्ही जसं सांगताय बालाजीचं तेल आहे, तर हे तेलात मग याला काय गरज वाटली अशी, म्हणजे दुसऱ्याचं स्टिकर लावून, म्हणजे याच्या तेलात काही असं भेसळ आहे का किंवा काही आहे का, की असं काही आहे का नियोजन त्याचं?
नाही, भेसळचा प्रकार नाही आहे याच्यामध्ये. फक्त हा जे ब्रँड आहे फॉर्च्युनरचं, किंगचं जे ब्रँड आहे, हे लोकांमध्ये जास्त प्रमाणात विकल्या जाते आणि त्यामुळे आणि ह्या याचं प्रमाणात विकण्याचं कमी आहे, त्यामुळे त्याचा ते स्टिकर लावून
हा, आपल्या तेलाला त्यांचं स्टिकर लावून
स्टिकर लावून तो विकण्याचा प्रयत्न करत होता.